तो उर्दू लर्निंग सेंटर वहाँ पर बनना चाहिए मैं आपसे बोलता हूँ बात कीजिए मराठी और हर भाषा के लिए बारह पटसंख्या की याद अध्यक्ष मोहद कुछ विद्यार्थी वीस विद्यार्थी आता काजमहल बनना है अध्यक्ष महोदय ये मांगनी आपने करनी चाहिए थी आपने करनी चाहिए थी जो एक एक हिंदू महिला कर रही है आप अभी चुप बैठो आप अभी चुप बैठो और मेरा जवाब सुनो आप चुप बैठो और जवाब सुनो क्योंकि आप वहां पे नगर सेवक हो लेकिन आपने कभी मांग नहीं की है शुरुआत 10000 विद्यार्थी अध्यक्ष महोदय येला गप्पा बसवाता चला प्रश्न की गप्पा बसो याचा टाइमला बोलू काय आम्ही नेताजी प्रश्न विचार आपण भाईखळा येथील आग्रिपाडा परिसरात शासकीय आयटीआय साठी आरक्षित करण्यात आलेल्या भूखंडावर उर्दू लर्निंग सेंटर बांधण्याचा प्रस्ताव ठाकरे सरकारच्या काळात देण्यात आला होता त्यानंतर संबंधित कामाला तत्काळ सुरुवातही करण्यात आली होती दरम्यान भाजपसह हिंदुत्ववादी संघटना आणि मवियामध्ये संघर्षाची ठिणगी पेटली तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राज्याचे तेव्हाचे कौशल्य विकास मंत्री नवाब मलिक यांच्यावर निशाणा साधत यापूर्वी आमदार नितेश राणेंनी म्हटले होते की या दोघांकडून भायखळ्याच्या आगरीवाड्यातील आय टी आय प्रशिक्षण केंद्राच्या जागेवर उर्दू भाषा केंद्र बांधण्याचा घाट घालण्यात आला होता नवाब मलिकांच्या खात्याने याबाबत तत्काळ पावलेही उचलत आय टी आयसाठी आरक्षित असलेली जागा उर्दू लर्निंग सेंटरसाठी आरक्षित करणे आणि त्यासाठी तत्काळ बारा कोटींचा निधी देऊन काम सुरू करण्याचे कारस्थान ठाकरे सरकारने रचले होते त्यानंतर आता हिवाळी अधिवेशनात यासंदर्भात पुन्हा एकदा चांगलाच गदारोळ झाल्याचं चा पाहायला मिळत आहे भाजपा आमदार मिहीर कोटेचा यांनी उर्दू लर्निंग सेंटर बाबत मुद्दा उचलल्यानंतर मंत्री मंगल प्रभात लोढा मंत्री उदय सामंत आमदार नितेश राणे आमदार रईश शेख आमदार यामिनी जाधव आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आपली भूमिका मांडल्याचं पाहायला मिळते उर्दू लर्निंग सेंटर वरून सभागृहात नेमकं काय घडलंय का पहा संपूर्ण व्हिडिओ अध्यक्ष महोदय तत्कालीन मुख्यमंत्री उभाटाजी भगवा सोडला आणि हिरवा पकडला आणि त्यांचा हिरवा प्रेमाचा दाखला म्हणजे उर्दू लर्निंग सेंटर दक्षिण मुंबई मधील विकास कौशल्य विभागाचा आय टी आय साठी राखीव जागा तब्बल तीन महिन्यात त्याचा डी रिझर्वेशन करून मुंबई महानगरपालिकेने हिरव्या रंगाच्या प्रेमात पडलेले मुख्यमंत्र्यांच्या आदेशांवरती तीन महिन्यात जागा डी रिझर्व केली त्या जागावरती उर्दू लर्निंग सेंटर उभारण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे सर्व प्रक्रिया जी आर नियम बाजूला ठेवून फक्त त्यांचा आकांना खुश करण्यासाठी तीन महिन्यात उर्दू लर्निंग सेंटर याची मान्यता दिली याचे निविदा काढल्या अध्यक्ष महोदय त्या विभागात सहा महानगरपालिका शाळेत उर्दू माध्यमात शिक्षण घेण्याची सोय आहे पण प्रत्येक कक्ष रिकामे पडलेत तिकडचे स्थानिक लोक उर्दू शिकू त्यांना ते कक्षेत जात नाही ते इंग्रजी किंवा मराठी भाषेला प्राधान्य देतात पण आपल्या मुख्यमंत्र्यांनाच उर्दू प्रेम आहे तत्कालीन मुख्यमंत्र्यांना उर्दू प्रेम आहे आणि विशिष्ट अल्पसंख्याक समाजांना खुश करण्यासाठी ते उर्दू लर्निंग सेंटर उभारण्यात त्याच्यात असं लिहिलेलं आहे की कौशल्य विकास विभागाला गरज नव्हती आज सभागृहात कौशल्य विकास मंत्री पण उपस्थित आहे तिकडे आयटीआयची गरज आहे अध्यक्ष महोदय जर आयटीआय उभारण्यात आला तर प्रत्येक जाती धर्माचे गोर गरीबांना शिक्षण घेता येणार त्यांना त्यांचा व्यवसाय करता येणार तत्कालीन मुख्यमंत्र्यांना त्यांचा विकासाची नाही त्यांच्या भाषेची चिंता अध्यक्ष महोदय आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सभागृहात सन्मान्य मंत्री महोदय पण आहेत की एक जे याच्यात उत्तर मध्ये आलेलं आहे की आय ला त्याची गरज नाहीये हे खरं आहे का आणि जे युडीचे मिनिस्टर बसले त्यांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की सर्व जी आर प्रक्रिया महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांना आपण निलंबित करणार की नाही दुसरं या कामाला स्टॉप वर्क देणार की नाही चला मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय मिर बाईनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला त्याच्यामध्ये मी देखील महानगरपालिकेशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलेलं आहे की आय टी आयला जागाही आवश्यक आहे आणि आय टी आय आपल्याला त्या ठिकाणी बांधायचं आहे एकोणीसशे अडसष्ट साली ही जागा दिलेली आहे आणि त्याच्यानंतर सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की याच्यामध्ये आय टी आय नये अशा पद्धतीचे निर्णय झाले त्यावेळी तत्कालीन काही लोकांनी घेतले असतील माझ्यानंतर आपण साहेबांना देखील बोलण्याची संधी द्यावी पण याच्यामध्ये जी काही आरक्षणं होती ती बदलून त्या ठिकाणी उर्दू सेंटर काढावं अशा पद्धतीचा निर्णय नक्की झालेला होता हे प्रकरण हायकोर्टामध्ये गेलं हायकोर्टाच्या सूचनेप्रमाणे मुख्य सचिवांनी बैठक घेतली आणि आता उर्दू उर्दू भवनाच्या कामाला पूर्ण स्थगिती आहे परंतु दु दुसरा प्रश्न त्यांनी जो विचारला की आय आवश्यक आहे की नाही याच्यावर सरकारचं मत आय टी आय आवश्यक आहे असंच आहे या संदर्भात आय टी आयचा वेगळा आराखडा तयार करण्याच्या दृष्टीनं महानगरपालिका किंवा कौशल्य विकास याच्यावर योग्य तो निर्णय घेईल आणि टू थर्ड जी जागा आहे त्याच्यामध्ये आय टी आय बांधून ती लोकांसाठी अर्पित केली जाईल मंगल प्रसाद मंगलप्रसाद एक मिनिट एक मिनिट त्यांची लक्षविधी त्यांना मीर कोट त्यांना एक मिनिट त्यांची लक्षविधी मांडली त्यांना बोला काय सांगा अध्यक्ष महोदय हे टू थर्ड वन थर्ड काय आहे अध्यक्ष महोदय त्या विभागाचे मंत्री इकडे बसलेत त्यांनी आम्हाला सांगावं की आपल्याला गरज आहे की नाहीये अध्यक्ष महोदय हे उर्दू लर्निंग सेंटर ज्यावेळी त्यांनी मान्यता दिली तर विधानसभा सदस्य रई शेख यांनी आदित्य ठाकरेला उर्दू मध्ये पत्र लिहिलं होतं की कशा नियमाला बाजूला ठेवून कशा हे प्रक अवैध मान्यता या प्रकल्पाला दिलेली अध्यक्ष महोदय आजपर्यंत त्यांनी उर्दू किंवा मराठीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये अध्यक्ष महोदय हे शंभर टक्के आयटीआय साठी झालं पाहिजे तीन महिन्यात अध्यक्ष महोदय एखादा प्लॉटला डिरिझर्व करण्यासाठी वर्ष लागतात तीन महिन्यात कोविड काळात झूम मिटिंग घेऊन ज्यावेळी आमच्या पक्षाचे नगरसेवकांनी विरोध दर्शवला तर झूम वरती त्यांचे बटन म्यूट करण्यात आले आणि याला मान्यता देण्यात आली अध्यक्ष महोदय कौशल्य विकास मंत्री प्रश्न घ्या त्यांनी सांगावं त्यांना गरज आहे की नाहीये प्रश्न घ्याय एक मिनिट एक मिनिट एक मिनिट रेशभाई रहेश भाई एक मिनिट अध्यक्ष महोदय माननीय मीर जी जीने त्याने ते, ते जे लक्षवेधी उपस्थित केली अतिशय महत्वाची लक्षवेधी आहे माननीय मंत्री श्री उदय साहेबाने त्यांच्या सविस्तर उत्तर दिलेलं आहे तरी पण मी आपल्या माहितीसाठी रेकॉर्डसाठी दोन विषय आपल्यामध्ये आणतो ते जे जवाब माझ्याकडे मी बघितला त्या जबाबमध्ये नाहीतर हायकोर्टाचे ऑर्डरचा उल्लेख आहे नाहीतर ते चीफ सेक्रेटरीच्या ऑर्डर माननीय मंत्री महोदयाने ते सांगितलं ते अतिशय चांगला केला पण ज्या अधिकारीने हा विषय लपून घेतला आणि ते उत्तरमध्ये आणलेलं नाही त्यामध्ये माझी माननीय मंत्री महोदयाने रिक्वेस्ट आहे आपला पण रिक्वेस्ट आहे असा होऊ नये म्हणून त्यावरती कारवाई करायला पाहिजे एक दोन हा जगे पूर्णतया आपला आय टी आय ने पाहिजे टू थर्ड वन थर्ड नको हंड्रेड पर्सेंट आय टी आय ने पाहिजे आयटीआय साठी होती आय टी आय यासाठी जगे डेव्हलप दे करायला तयार आहे आयटीआय पैसा ते पण भरायला तयार आहे ते पूर्वी रिझर्व्हेशन मध्ये होती त्यावर एनक्रोचमेंट होता माननीय अध्यक्ष पूर्व मुख्यमंत्री पण आता माननीय प्रधानमंत्री जे काही आपले नवीन योजना सुरू केली आहे विश्वकर्मा योजना त्या या आय टी आय मध्ये आपण विश्वकर्मा योजना पण सेंटर सुरू करू आणि ते कौशल्य विकासच्या पूर्णतया लगेच दोन वर्षाचे आत

जब अग्रीपाड़ा में उर्दू लर्निंग सेंटर का प्रस्ताव आया आयादव ताई इनका प्रस्ताव है ये और हम सब ने समर्थन किया था मीर कोटेजा जी ने जो कहा मेरी पूरी बात होने दीजिए मीर कोटेजा जी ने कहा कि मैंने सन्मान्य आदित्य ठाकरे जी को उर्दू में खत लिखा था अभिनंदन का खत लिखा था और मैं आपसे कहना चाहूंगा कि ये मंत्री बदलते हैं मत कैसे बदल सकता है तब जब मंत्री स्किल डेवलपमेंट के थे मेरे ख्याल से उदय सावंत जी के पास वो प्रस्ताव था तब जो है पूरी प्रोसीजर को फॉलो करके उर्दू लर्निंग सेंटर आया गया अगर कोई टूटी है तो लोधा जी क्लियर कीजिए ना उसको आप उर्दू जबान से दो। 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 सिर्फ उर्दू शब्द लग गया सिर्फ दो। दो। मेरी बात अध्यक्ष जी मेरा मेरा प्रश्न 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 आने दो पूछिए मैं कह रहा कि अगर एक प्रस्ताव मुंबई महानगर पालिका में यू प्रोसेस फॉलो करके वर्क ऑर्डर इश्यू करके स्थायी समिति में बीजेपी के भी सदस्य थे ये एक मत से वो प्रस्ताव पारित हुआ था अध्यक्ष महोदय आज मंत्री बदल गए तो मत बदल गया उदय सावंत जी आप जिम्मेदारी से उत्तर दीजिए वर्क ऑर्डर है काम चालू है तो उर्दू लर्निंग सेंटर वहां पर बनना चाहिए मैं आपसे बोलता हूं कि उसमें आइए बात कीजिए मराठी और हर भाषा के लिए वहां सिखाया जाएगा उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको अध्यक्ष महोदय वो प्लीज सर पारित हुआ प्रस्ताव है ताई समितीने उसको मान्यता दी है यामिनी जाधव ताई का वो प्रस्ताव है जरा मंत्री महोदय उतर जा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य मीरबाईंनी या ठिकाणी नोंदवला मांडला त्याच्यावर कौशल्य विकास मंत्र्याने देखील सांगितलं की त्यांची भूमिका सांगितलं हे आरक्षण कधी पडलं होतं किती वर्षापासून आहे हे पाहिजेत पटलावर ठेवतो तुम्हाला आता जर माहिती पाहिजे असेल पाहिजे आता देखील देतो उर्दू भवन कुणी बांधायला सांगितलं कुणी बांधलं हा देखील विषय माझ्या दृष्टीनं सध्या गौण आहे परंतु हायकोर्टामध्ये केस चालू आहे उर्दू भा, उर्दू भवनाचं त्रेचाळीस टक्के काम हे झालेलं आहे आणि आय टी आयच्या संदर्भातले आराखडे देखील तयार होत आहेत मला असं वाटतं की या ठिकाणी स्थानिक आमदार देखील आहेत स्थानिक आमदारांचा विचार देखील सभागृहाने केला पाहिजे असं माझं मत आहे बोला राणेसाहेब बोला

आणि त्याच्या पटसंख्याची यादी अध्यक्ष मध्ये कुठे दहा विद्यार्थी वीस विद्यार्थी आता काय तिथे ताजमहल म्हणून ठेवणार आहे का अध्यक्ष मध्ये प्रश्न अध्यक्ष मोदी माझा प्रश्न जेवढाच आहे जेव्हा इथे आयटीआय चा म्हणजे इथे सुरुवात झाली दहा हजार विद्यार्थी अध्यक्ष मध्ये ह्याला गप्पा बसू आता प्रश्न गप्पा वाचवू याच्या टायमाला बोललो का आम्ही नितेशजी प्रश्न विचारा आपण प्रश्न याला गप्पा बसू ना आपण बरोबर करतो प्रश्न विचार अध्यक्ष महोदय दहा हजार विद्यार्थी अप्लिकेशन मला पॉइंट ऑफ प्रश्न या मंत्री महोदयांना एवढंच विचारायचंय आहे हे तेवीस टक्के चोवीस टक्के जोडून हे पूर्ण उर्दू भवनचं काम तुम्ही थांबवा रद्द करा इकडला इकडे आय टी आय ची म्हणजे परवानगी आणि घोषणा ते करणार आहेत का सगळं करायचं उर्दू भवनचं काम नियम बाहेर चालले अध्यक्ष महोदय तिथे काही परवानग्या नाही घेतले ना फक्त या लोकांना खुश करण्यासाठी हे कार्यक्रम तेव्हा सुरू होते अध्यक्ष महोदय मी मंत्री महोदयांना पॉइंटेड प्रश्न विचारतोय संबंधित मंत्री पण इथे आय टी आय ची घोषणा आत्ता आता करून टाका अध्यक्ष महोदय इथे करणार का हा पॉइंटेड उत्तर यांनी द्यावा एक मिनिट यामिली जाधव यामिली जाधव काय म्हणणार अध्यक्ष महोदय स्थानिक आमदार सन्माननीय सन्माननीय सदस्य सन्माननीय सन्माननीय सदस्य मिहीर जो मुद्दा या ठिकाणी मांडला मला सगळ्या सदस्यांना एक विनंती करायची आहे की उर्दू भवन किती टक्के झालंय कुणी मंजूर केलं काय केलं हे सगळं आपल्याला पडताळून बघता येईल ते नियमबाह्य असेल तर त्याच्यावर कारवाई देखील करता येईल परंतु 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 आता आपण बोलल्यानंतर मी ऐकून घेतलं आहे माझी फक्त अध्यक्ष महोदय आपल्याला एक विनंती आहे की याच्यामध्ये स्थानिक आमदारांचं मत देखील हे अतिशय महत्वाचं आहे तर माझी आपल्याला विनंती आहे की स्थानिक आमदारांना देखील बोलायला द्यावं का रश भाई अभि बाद साहेब साहेब अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझ्या नावाचा उल्लेख सभागृहात झालेला आहे आणि हा प्रश्न माझ्या विधानसभेतला आहे तर मला बोलण्याची संधी आपण देताय धन्यवाद अध्यक्ष महोदय पहिली गोष्ट उर्दू ही कुठलीही मुस्लिम भाषा नाही उर्दू ही एक भाषा आहे दुसरी गोष्ट माझ्या विधानसभेचा एक मिनिट एक मिनिट ये मांगनी आपने करनी चाहिए थी आपने करनी चाहिए थी जो एक एक हिंदू महिला कर रही है आप अभी चुप बैठो आप अभी चुप बैठो और मेरा जवाब सुनो आप चुप बैठो और जवाब सुनो क्योंकि आप वहाँ पे नगर सेवक लेकिन आपने कभी मांग नहीं की है माझा मतदार संघा मध्य मुस्लिम बांधव है आणि मुस्लिम बांधवांच्या मागणीनुसार एक ऐतिहासिक महत्व आहे अतिशय नामांकित शहर तिथे राहतात ते तिथे अध्यक्ष अकरा वर्ष एक मिनिट मला बोलू द्या वर्षातही वर्षाताई वर्षाताई मला बोलू द्या अकरा वर्ष आय टी ही जागा महानगरपालिकेने दिली असताना सुद्धा तिथे साधं फेन्सिंग सुद्धा केलं गेलं नव्हतं तिथे अनधिकृत बांधकाम वाढलेली होती अध्यक्ष महोदय आणि असं असताना असं असताना मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छिते की माझ्याच विभागामध्ये घास गल्लीमध्ये दुसरं आय टी च सेंटर आहे जिथे विद्यार्थी नाही आहेत आणि ते बंद पडायला आलेले अध्यक्ष महोदय आपण त्याची माहिती घेऊ शकता आणि लोकांची मागणी पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधीच काम असत कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट अनधिकृतरित्या केलेली नाही मिटिंगा घेतलेल्या गेल्यात आणि त्या मिटिंगांचे मिनिट्स मी आपल्याला सादर करू शकते सगळं सगळं बेकायदा झालेलं आहे आणि उर्दू शाळेचा असेल तर आपण तपासू शकता या उर्दू शाळा सुद्धा बंद करायला लागलेल्या आहेत या अशा मानसिकतेमुळे अध्यक्ष महोदय कुठलाही कुठलाही तिथे उर्दू भवन होत नाहीये उर्दू लर्निंग सेंटर आहे आणि उर्दू लर्निंग ले, सेंटरला मला वाटतं या भाषेला या भारतात कोणीही विरोध करू नये असं मला वाटतं जे केलंय ते अधिकृतरित्या केलेलं आहे त्याचे पेपर मी आपल्याला सादर करू शकते धन्यवाद घेतलं झालं या सार्वभौम सभागृहामध्ये एक मिनिट एक मिनिट हो एक मिनिट रुको ना या सार्वभौम सभागृहामध्ये हे सभागृह कुणाच्या धर्माला जातीसाठी चर्चा करायसाठी नाही या महाराष्ट्रातील चौदा कोटी अठरा कोटी लोकांच्या विकासासाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे आणि नेहमी या सभागृहाचा वापर अध्यक्ष आजची एक लक्षवेधी आहे नंतर बोलू आम्ही हे काय धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये हे याला मंजुरी कोणी दिली महानगरपालिकेने पैसा कुणाचा महानगरपालिकेचा मराठी आणि उर्दू दोनही भाषा त्या ठिकाणी त्याचं ते सेंटर आहे दोनही आणि हा काय विष पण कशाला कर विष करतोय समाजामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आग लावायची आहे का ताई म्हणतात ताई म्हणतात त्या ताईंचा ताई ऐका सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा ऐका आणि अशावर कारवाई केली पाहिजे अध्यक्ष महोदय हे चुकीचं आणून समाजा धर्मामध्ये अध्याय निर्माण करण्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय हे पद्धत नाही या ठिकाणी अशा पद्धतीने लक्षवेधी क्रमांक अकरा लक्षवेधी क्रमांक अकरा चला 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 लक्षवेधी क्रमांक अकरा मार्दुरी मिसाड चला लक्षवेधी क्रमांक त्यांना सांगा ना लक्षवेधी क्रमांक अकरा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आयटीआय अध्यक्ष महोदय अध्यक्ष काय बसा ना काय समज बरोबर नाही हे चुकीचं आहे बसा आपण सर्व जागेवर बसा सर्व जागेवर बसा असं बरोबर नाही जागेवर बसा सर्व सर्व आपण जागेवर बसा कृपा करून नाही नाही हे काय हे गोंधळ करणार बसा खाली आपण सर्व खाली बसा चला लक्षवेधी क्रमांक अकरा अध्यक्ष महोदय अध्यक्ष लक्षवेधी क्रमांक अकरा एक मिनिट काय अध्यक्ष महोदय बसा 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 खाली बसा बोला अध्यक्ष महोदय जसा माननीय मंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितला हा अध्यक्ष महोदय हा दोन गोष्टी आपण रेकॉर्ड वर घ्यायला अतिशय गरजेच्या आहे माननीय मंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितला आता हा विषय हायकोर्टाचे निर्णय प्रमाण चाललेला आहे हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे त्यावर मुख्य सचिवाने एक बैठक घेतली मुख्य सचिवाने तो निर्णय घेतला कथा इथे कुठे इथे उर्दू हिंदी मराठी आला त्याने जे निर्णय घेतला त्यावर आपण काय निर्णय घेऊ शकता का हायकोर्टाने हायकोर्टाने निर्णय घेतलाय ते निर्णयने इम्प्लिमेंट करायला पाहिजे आणि एक आपल्या एक आपल्या माहितीसाठी नाही रेकॉर्ड करेक्शन साठी हा जग फक्त दोन हजार वीस दोन हजार वीस आता पण दोन हजार तेवीस मध्ये आहे दोन हजार वीस पर्यंत हा जगे आयटीआयने दिलेली होती पण आय टी आय रिझर्वेशन ना होता दोन हजार वीस मध्ये आपण च्या रिझर्वेशन दिला नंतर त्या आयटीआयने सांगितलं की आम्ही करायला तयार आहे आज पण आम्ही सांगितला आम्हाला ते आयटी करायचे आहे विश्वकर्मा योद्धा ते राबवायची आहे हायकोर्टाने जे निर्णय दिले ते निर्णय इम्प्लिमेंट करणं विधानसभासाठी जिम्मेदारी आहे ते आपण केलं पाहिजे चला पुढे लक्षवेधी